नमस्कार विद्यार्थ्यांनो, आगामी पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा एक प्रश्न आपल्यासाठी संभाव्य प्रश्न घेऊन आलेलो आहे. प्रश्न असा आहे की भारतात संसद व राज्य विधिमंडळाच्या निवडणुका डॅश डॅश संस्थेद्वारे किंवा डॅश डॅशद्वारे आयोजित केल्या जातात. राष्ट्रपती, राज्य निवडणूक आयोग, राज्यपाल की भारताचा निर्वाचन आयोग. ठीक आहे, तर याचं उत्तर बरंच सोपं आहे. ठीक आहे, याचं उत्तर काय? भारताचा निर्वाचन आयोग. कोण घेत आहे? भारताचा निर्वाचन आयोग. आता भारताच्या निर्वाचन आयोगासंदर्भात आपण जरा माहिती घेऊ. याला म्हणतात भारतीय निवडणूक आयोग. ठीक आहे, याला काय म्हणतात? भारतीय निवडणूक आयोग. ठीक आहे, आता भारतीय निवडणूक आयोग जे आहे याची स्थापना कधी झालेली आहे? 25 जानेवारी 1950. ठीक आहे, 25 जानेवारी 1950 ला स्थापना झालेली. ठीक आहे, हा दिवस आपण काय साजरा करतो? मतदार दिन, मतदार दिन. ठीक आहे, आणि सध्या भारताचे निवडणूक आयुक्त कोण आहेत? ज्ञानेश कुमार, ज्ञानेश कुमार. ठीक आहे, तर ही महत्वाची माहिती होती सगळ्यांसाठी. तर याच्यावरती कोणत्याही टॉपिकवरती आपल्याला प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, तर अशाच महत्वाच्या माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा सर्वांनी. ठीक आहे, धन्यवाद.